नमस्कार, मी भीमराव बोखारे आणि आपण पाहत आहात BBC माझा न्यूज. BBC माझा न्यूजमध्ये सर्व प्रेक्षक वर्गांचे स्वागत आहे आणि आज आपण आलो आहोत धामणगाव या ठिकाणी. वसमत तालुक्यातील एक नामांकित असं भेंडेगाव MSCB केंद्र आहे. तिथून एक जवळपास 10 गावाला विद्युत पुरवठा होत असतो. त्या कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्याला कितीची फूस लावली, कशा संदर्भामध्ये फूस लावली, सोलार संबंधामध्ये किती पैसे घेतले, याचा काही शेतकरी आहेत ते की ते त्याची पोलखोल करणार आहेत. तर सर्वप्रथम कोण कर्मचारी आहे आणि त्यांनी किती पैसे घेतलेले आहेत?
सर्वप्रथम मी लक्ष्मण महादुबेले, राहणार धामणगाव. आमच्याकडून 33 केवीची थ्री फेज सोडून देण्यात किमान 70,000 रुपये घेतलेत. नंतर पुन्हा म्हणले बघू. तर कमीत कमी या गोष्टीला 18 ते 19 महिने झाले बघा. तर आम्हाला म्हणले किमान तुम्हाला 15 ते 20 दिवसात थ्री फेजची कोटेशन गावठाणची लाईन ओढून देतो, नंतर तुम्ही तुमच्या आकारानं पोल हे वगैरे ओढून घ्या. आम्ही म्हणलं चालते, म्हणलं काय अडचण नाही म्हणलं, पण होईल तितकं लवकरात लवकर द्या. पण ते आज देतो उद्या देतो असं म्हणत आम्हाला कमीत कमी 18 ते 19 महिने झाले बघा. आज पण ते फोन रिसिव्ह करीनात, फोन स्विच ऑफ आहे. नंदन साहेबापाशी गेलं, साहेब माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, त्याची प्रूफ सगळं आहे. पुन्हा फोन पेला हिस्ट्री आहे. 10,000 रुपये त्याने फक्त परत केलेत, 70,000 रुपये 80,000 रुपये दिले ते. पण ते आतापर्यंत म्हणजे फोन पण उचलणार आणि गावात पण येणार, भेटलं तर देतो नाही देतो काय करतो धमका देतो, असे बरेच खूप शेतकऱ्याचे नुकसान केले. पुन्हा सोलारचे जे समजा ऑनलाईन करण्याचे प्रोसेस ते पण तसेच करायले. आपल्याला स्क्रीनशॉट येतात, मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो.
वसमत तालुक्यात भेंडेगाव शिवारामध्ये जो काही प्रकार घडलेला आहे तो प्रकार भेंडेगाव शिवारातला नसून संपूर्ण तालुक्यामधला, जिल्ह्यामधला आहे. आणि याच्यामध्ये जो कोणी विद्युत कर्मचारी लाच घेत आहे, शेतकऱ्याकडून अनपेक्षितपणे लाच घेत आहे, याच्यावर कारवाई होणार का आणि हे पाहणे तेवढंच गरजेचं आहे. आणि ज्या कोणा शेतकऱ्यांना अशी फसवणूक झाली आहे त्यांनी लगेच व्हिडिओच्या खाली कॉमेंट करून हा व्हिडिओ शेअर करा. तर मागेल त्याला सौर योजना जी आहे ती शेतकऱ्यांसाठी आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये आज ही योजना मागेल त्याला सौर योजना आहे ती शेतकऱ्यासाठी नसून फक्त कर्मचाऱ्यासाठी आहे आणि वसुलीसाठी आहे असं शेतकऱ्यांचं मत आहे. मी भीमराव बोखारे, BBC माझा न्यूजसाठी वसमत, हिंगोली.